निरोगी आरोग्य हीच खरी स्वच्छ पाण्याची खरी संपत्ती, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं वक्तव्य. घोसरवाड, तालुका शिरोळ येथील नागरिकांना स्वच्छ व मुबलक फिल्टरचं पाणी मिळावं यासाठी सामाजिक कार्यकर्ते आकाश गुरव यांनी घोसरवाड ग्रामपंचायत जवळ पेयजल योजना सुरू केली. या पेयजल योजनेचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या उद्घाटन प्रसंगी कोल्हापूर जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती माननीय श्री अनिल उर्फ सावकार मादनाईक, विजित शिंदे सरकार, सरपंच साहेबराव साबळे, ग्रामपंचायत सदस्य सौ उत्तरा शिंदे सरकार, नूतन तंटामुक्त अध्यक्ष राजू तराळ आदी प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. प्रारंभी या कार्यक्रमाचे अध्यक्ष मनोगत व्यक्त करताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, सध्याच्या जीवनामध्ये अनेक रोगराईंचा प्रादुर्भाव वाढतोय. याचं मूळ कारण म्हणजे गढूळ पाणी. प्रत्येक व्यक्तींच्या जीवनामध्ये निरोगी आरोग्य हीच स्वच्छ पाण्याची खरी संपत्ती असल्याचं यड्रावकर यांनी बोललेत. त्यानंतर तालुक्याचे भाजपचे नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक यांनी पाण्याचं महत्त्व पटवून दिलं. यावेळी ग्रामसेवक अधिकारी SB Chavan, उपसरपंच सौ माधवी सतीश नाईक, मयूर खोत, बाबासू पुजारी, सुनील लगड, खंडू भोरे, शीतल हेरवाडे, प्रल्हाद खोत, सतीश नाईक, राजू भातमारे, सिद्धनाथ डवरी, बाळसिंग मिसाळ, राकेश कागले व प्रमोद कांबळे आदी मान्यवरांच्यासह ग्रामपंचायत सर्व सदस्य व ग्रामस्थ बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी बाळासू कोकणे, घोसरवाड.